हाय, नमस्कार. मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कलर्स मराठीवरती लवकरच अबीर गुलाल ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते आणि याच मालिकेतून लवकरच आपल्या चाहत्यांना प्रेक्षकांच्या भेटीला येतोय अक्षय. खूप खूप स्वागत आहे अक्षय मराठी वर्ल्डमध्ये. कसं आहेस?
Thank you, thank you. खूप कमाल आहे.
ओके, इंटरव्ह्यू देऊन दमलायस का?
हो रे, इंटरव्ह्यू देऊन तोच तोच कंटेंट बोलून आणि नाईट शूट करून खूप दमलोय.
पण तुला हे आता ह्यामध्ये देखील कंटिन्यू करायचंय.
हो, ते होस्टिंग मध्ये सवय झाली आहे मला तशी की क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या असं स्वतःलाच म्हणतोय मी.
बरं, आता पुन्हा एकदा कलर्सच्याच चॅनलमधून परत प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. काय सांगशील याबाबत? कलर्सचे जे नातं आहे ते त्यांनी देखील टिकवण्याचा प्रयत्न केलाय, तू तुझ्या पद्धतीने देखील टिकवण्याचा प्रयत्न केला. अबीर गुलाल नावाची एक वेगळ्याच नावाची मालिका, परत मालिकेचं जे कथानक आहे ते देखील प्रेक्षकांना खूप जास्त वेगळं वाटतंय. जो काही वर्णभेद आपण म्हणतो की जो आपण समाजामध्ये पाहतोय तो कुठे देखील मालिकेमध्ये दिसायला प्रेक्षकांना मिळतोय. काय सांगशील एकंदरीत या सगळ्या कथानकाबाबत आणि तुझा एक्सपिरियन्स कसा?
वर्णभेदाबद्दल तर 100% ही मालिका आहेच आहे, पण त्यापेक्षा 1000% ती नशिबावर आहे की दोघींची नशीब बदलली आहेत, पण ते त्यांचं नशीब कुठे घेऊन जाईल. आणि इथे सुद्धा तसंच आहे अगस्त्यचं, की त्याला जो आवाज आवडतोय तो आवाज त्याच मुलीचा नाहीये, तो कुठल्या तरी वेगळ्या मुलीचा आहे. आणि मग आता काय होणार? सो नशीब तुम्हाला कुठे घेऊन जातं ह्याची गोष्ट आहे वर्णभेदापेक्षा, त्यामुळे नशिबाची ही गोष्ट जास्त आहे.
बरं, अगस्त्य हे तुझं नाव आहे मालिकेमध्ये, एवढंच आम्हाला काही कळलंय. काय सांगशील स्वतःच्या भूमिकेबद्दल? अगस्त्य जरी नाव असलं तरी भूमिकेला वेगवेगळ्या छटा असतील. काय प्रेक्षकांना पाहायला मिळणार?
अगस्त्य हे नावच खूप युनिक आहे आणि ही भूमिका, हे जे कॅरेक्टर आहे ते खूप गोड, गोंडस, जबाबदार, प्रेमळ, प्रत्येक घरात असावं असं हे प्रत्येकीला वाटेल, प्रत्येकाला वाटेल असं हे खूप गोड कॅरेक्टर आहे.
बरं, मालिकेमध्ये जसं आपण वर्णभेद आपल्याला पाहायला मिळतोय, तुला आपल्या सर्वांनाच माहिती आहे की कुठेतरी समाजात आज देखील हा वर्णभेद आहे, काळ्या गोऱ्याचा फरक आज देखील कुठेतरी समाजामध्ये केला जातो. काय चपराक लावशील त्या लोकांना, ह्या काय सांगशील?
लोकांना चपराक लावण्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की ज्यांचा रंग सावळा आहे त्यांनी स्वतःला पहिलं बघावं आरशात आणि म्हणावं की कृष्ण सुद्धा सावळा होता, विठ्ठल सुद्धा सावळा आहे. ज्यांचं वर्णन खूप सुंदर केलं जातं, ज्याच्या मागे गोपिका आहे, ज्याच्या मागे अख्ख्या गवळणी असतात, ज्याच्याबरोबर संसार थाटण्याची इच्छा असते, ते स्वतः सावळे आहेत. त्यामुळे आपण त्यांना मानतोय तर आपण स्वतःला कमी लेखू नये. लोक काय बोलत राहणार, आपण स्वतःकडे बघावं. मुळात त्यांनी मी काळा आहे हे म्हणणं बंद केलं पाहिजे.
बरं, खूप चांगला असा संदेश दिला. जसं तू म्हटलंस मालिकेमध्ये तुझ्याबरोबर देखील दोन गोपिका आहेत, कसं वाटतंय त्यांच्याबरोबर काम करून? एक हिरो आणि त्याच्या दोन दोन गोपिका मालिकेमध्ये दाखवल्या आहेत. जिच्या आवाजाच्या प्रेमात आहेस ती कोणीतरी वेगळी आहे आणि भेटायला कोणाला तरी वेगळीला जातोयस. काय सांगशील एकंदरीत कसा होता गायत्री आणि हिच्याबरोबर, पायल बरोबरचा एक्सपिरियन्स?
पायल. खूपच एक्सपिरियन्स कमाल आहे. आता गायत्री आणि पायल बरोबर मी प्रोमो केलेलाच आहे. पायल बरोबर मी बरेच सीन केले, गायत्री बरोबर करण्याची एक्साइटमेंट आहे. आम्ही खूप एन्जॉय करतोय आणि सीन मध्ये कसं बेटर सीन करता येईल याचा विचार करतोय सतत.
गायत्री बरोबर तर गायत्री बरोबर आहेस तू कंटिन्यू, तर बिग बॉसच्या तुमच्या मैफिली किती जमल्या आहेत? कारण का
अरे खूप. अरे बिग बॉस म्हणजे इमोशनल भाई फंडा आहे तो, ते कंटिन्यू राहणारच आहे शेवटपर्यंत.
कारण का तिला देखील आम्ही विचारलेलं, ती देखील म्हणत होती की आम्ही भेटतो तेव्हा आमच्या त्याच गप्पा सुरू होत्या की तुमच्या
हो, कारण आमचे सीनच नाही झाले. सो आमचा फक्त एकच कॉमन धागा आहे, तो म्हणजे बिग बॉस. मग आता भेटल्यानंतर बोलायचं काय, तर बिग बॉस.
मग ते ती म्हणाली की त्याच्या सीझन मधल्या गप्पा तो मला सांगत असतो, ते ह्या सीझन वाईज. आणि आत्ताच कुठेतरी बिग बॉस 5चा प्रोमो देखील आउट झालाय. आता तू एका मागच्या सीझनचा विनर ठरलायस, आता वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून बोलवलं तर अक्षयला जायला आवडेल का?
अरे नक्कीच आहे. काय म्हणजे का न जाण्याचं कारण काय? मजा येईल मला जायला.
मग इथे अगस्त्य कोण करणार आहे?
अरे अगस्त्य पण मीच करणार, सब कुछ मैं करेगा. <laughs>
ओके. कोल्हापूरमध्ये एकंदरीत जाऊन आलायस, कसा वाटला तो कोल्हापूरचा थाटमाट? कोल्हापूरची लोकं कशी वाटली? तिथे एकंदरीत जेवण जे कोल्हापूर खाण्यासाठी ओळखलं जातं आणि तिकडे जी रंकाळा आहे, जे वेगवेगळे ठिकाण आहेत, तीर्थक्षेत्र वगैरे, किती फिरलायस आणि किती कोल्हापूर मिस करतोयस आता सध्या?
मुळात महालक्ष्मी देवी ही आमची कुलदेवता आहे, त्यामुळे कोल्हापूरला मी बऱ्याचदा जातो. कोल्हापूर खूप भारी आहे, तिकडची माणसं खूप गोड आहेत. तिकडचं जेवण मला आवडतं. म्हणजे तांबडा पांढरा रस्सा हीच ओळख नाहीये, मी प्युअर व्हेज असल्यामुळे प्युअर व्हेज मधलं पण उत्तम जेवण मी तिकडे जेवतो. पण कोल्हापूरची सगळ्यात माझी आवडती गोष्ट यावेळी गेल्यानंतर माझं असं झालं की अरे वा, क्या बात आहे, इथे कुठलंच रस्त्याचं बांधकाम चाललं नाहीये, इथे कुठेच मेट्रो बनत नाहीये, इथे कुठेच बिल्डिंग्स बनत नाहीये, तरी इतकी लोकसंख्या आहे, तरी इतके ब्रँड्स आहेत, तरी इतके मॉल्स आहेत. सो हे कोल्हापूरने जे जपलंय ना, ते खूप भारी वाटलं मला बघून.
ओके. आता अक्षयचे जे चाहते बाहेर खूप आहेत, तुफान आहेत, तर त्यांना काही गोष्टी तुझ्या जाणून घ्यायच्या आहेत, तर आपण एक क्विकसा रॅपिड फायर तुझ्याबरोबर खेळणार आहोत, ज्यामध्ये मी तुला काही प्रश्न विचारेन, दोन ऑप्शन्स असतील, त्यातलं तुला कोणतं आवडतं ते तुला सांगायचं आहे. ओके. मग हे खाण्याच्या बाबतीत असेल, वेगवेगळ्या ब्रँड्सच्या बाबतीत वगैरे असेल. ओके. ओके. सो दस का दम विथ अक्षय केळकर. बरं, फेवरेट ड्रिंकचं अक्षय काय, चहा किंवा कॉफी?
चहा.
ओके. फिरण्यासाठी माउंटन ऑर बीच?
बीच.
आणि काही खास कारण?
समुद्र आवडतो, समुद्रावर जास्त वेळ जातो. दापोली माझं आवडतं ठिकाण आहे, सो तिकडे जाऊन मी.
कमाल. पाहण्यासाठी चंद्र किंवा सूर्य?
सूर्य. दिवस आवडतो, रात्र नाही फार. रात्र झोपण्यासाठी असते, त्यामुळे बघतच नाही मी.
ओके. काम करण्यासाठी movie or daily soap?
Daily soap. रोजचा वर्कशॉप आहे.
येस, कमाल. फेवरेट फूड तुला आता सांगायचं आहे आणि त्याचबरोबर तुला त्याची रेसिपी देखील सांगायची.
बापरे, रेसिपी वगैरे माहित नाही, खायचं माहितीये मला. मोदक आणि पुरणपोळी आवडते. त्याची रेसिपी सांगितलं तर तो फ्लॉप शो होईल.
ओके. बरं, अक्षयचे जे काही फॅन्स असतील त्यांनीच कमेंट्समध्ये याची रेसिपी सांगा.
हा, ते त्यांना माहिती आहे.
ओके. फावल्या वेळात काय करायला आवडेल?
मला पेंटिंग करायला आवडतं, पण मूड असला पाहिजे, नाही तर मला झोपायला आवडतं.
ओके. घरचं जेवण की हॉटेलचं?
ऑफकोर्स घरचं.
फेवरेट तुझा मूवी कोणता एखादा?
असं एखादा नाही सांगतायत.
त्यातल्या त्यात ऑल टाइम फेवरेट, म्हणजे जेव्हा पण तुला कधी बघावं असं वाटेल तो.
अरे बनवा बनवी रे.
कमाल. ओके, आता फेवरेट सॉन्ग तुला सांगायचं आहे. आता आधीचा टास्क तर तू पूर्ण नाही केलास रेसिपीचा. बरं, आता फेवरेट सॉन्ग सांगून तुला त्याच्या दोन ओळी गायच्या आहेत प्रेक्षकांसाठी.
नाही नाही, हा टास्क नको, सॉन्ग पर्यंत ठीक आहे. म्हणजे महाराजांची बरीच गाणी मी सतत ऐकत असतो, त्यामुळे महाराजांचा सगळी गाणी मला ऐकायला आवडतात.
ओके, एखादा पोवाडा प्रेक्षकच हा व्हिडिओ पाहताना गुणगुणतील.
नाही,
प्रेक्षक गुणगुणतील असं म्हणतोय मी.
मस्त लावा.
<laughs> ओके. ट्रेडिशनल ऑर वेस्टर्न आणि का?
ट्रेडिशनल. मला मी मी पर्सनल आयुष्यात सुद्धा मी ट्रेडिशनल फूड खातो. मला ट्रेडिशनल राहायला आवडतं. मी प्रॉपर पोळी भाजी महाराष्ट्रीयन फूड खातो, त्यामुळे मला ट्रेडिशनल सगळ्या गोष्टी आवडतात.
बरं, आता ह्या धकाधकीच्या जीवनात आईच्या रोजचं हातचं कोणतं जेवण खूप मिस करतोस?
मिस नाही करत, आई रोज जेवण पाठवते. म्हणजे 9 वर्ष मी जेव्हा 9 वर्ष जेव्हा मुंबईत राहत होतो, आई कळव्यात राहत होती, तेव्हा मी बाहेरचं खायचो.
सुखी.
पण आता आम्ही सगळेच मुंबईत राहत असल्यामुळे आता मस्त घरचं जेवणच रोज खातोय. आणि माझं असं होतं की तो घरचा वरण भात असला तरी मी घरीच जाईल, त्यामुळे आता घरचंच जेवण.
Happy moment guys. बरं, आता जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्लीज 27 मे पासून रात्री 8:30 वाजता अबीर गुलाल आमची नवीन मालिका नक्की बघा, फक्त आपल्या कलर्स मराठीवर.
बरं, लवकरच मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. तुझी देखील भूमिका त्यामध्ये आहे. मालिकेला देखील प्रेक्षकांचं प्रेम मिळावं, त्याबरोबर तुझी भूमिका देखील लोकप्रिय व्हावी, यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, thank you.